सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, श्री गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसल्यास फक्त ही एकच सेवा करा. श्री गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्य मिळेल. गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसल्यास फक्त श्री गुरु दत्त महाराजांची ही एक सेवा सकाळी आणि संध्याकाळी सात दिवस आवर्जून करावी. या सेवेमुळे तुमचे सर्व दुःख, अडीअडचणी, कामात यश न येणे सर्व काही दूर होईल आणि आपल्याला गुरुचरित्र वाचल्याचे पुण्य मिळेल. तुम्हाला माहीतच आहे की दत्त महाराज किती दयाळू आहेत. या सेवेमुळे दत्त महाराज प्रसन्न होऊन तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होऊन जे तुम्ही मागाल ना ते तुम्हाला नक्की मिळेल. कोणती सेवा करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. आपण दत्त महाराजांची दत्त बावन्नी या स्तोत्राची सकाळी किंवा संध्याकाळी पठण करणार आहोत. दत्त बावन्नी म्हणजे दत्त आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ व नरसिंह सरस्वती स्वामींच्या लीलाचे वर्णन करणारे बावन्न ओळीचे संकट विमोचन स्तोत्र आहे. श्री दत्त यांचा जन्म अत्री ऋषी यांची पत्नी अनुसया माता यांच्या पोटी झाला. श्री दत्त यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एक रूप मानले जात असल्याने त्यांना तीन तोंड, सहा हात, दोन पाय असून त्यांच्या भोवताली चतुर्वेदक दर्शक, चार श्वान व जवळ कामधेनू बसलेली आहे. श्री दत्तगुरू यांना हिंदू धर्मातील पहिले गुरु मानले जाते. हिंदू धर्माची पताका आपल्या हाती घेऊन त्यांनी पूर्ण भारत भ्रमण केले. त्यामुळे आज आपणास देशाच्या अनेक भागात दत्त संप्रदाय पाहायला मिळतो. श्री दत्त यांच्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नरसिंह सरस्वती आणि वासुदेवानंद सरस्वती यांना श्री दत्त यांचे अवतार मानले जाते. स्वामी भक्तांनो, दत्त बावन्नी या स्तोत्राचे पठण कसे करायचे ते पाहू. सर्वात आधी सकाळी स्नान झाल्यावर दत्त बावन्नी या स्तोत्राचे सकाळी एक पाठ करावा. एक पाठ करायला आपल्याला फक्त चार ते पाच मिनिटे लागतात. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पण तुम्ही हा पाठ करू शकता. या स्तोत्रामुळे आपल्या घरातील वातावरण मंगलमय होते, घरात सुख समाधान नांदते आणि त्याचबरोबर दत्त बावन्नी आपण कुठेही हा पाठ करू शकता.
आपल्या ऑफिसमध्ये देखील तुम्ही वेळ काढून हा पाठ करू शकता. त्याचबरोबर दत्त बावन्नी हे स्तोत्र स्त्री पुरुष कोणीही म्हटले तरी चालते आणि त्यास कोणतेही बंधन नाही. या सात दिवसात सकाळी आणि संध्याकाळी या स्तोत्राची आवर्जून सेवा करावी. गुरुचरित्र वाचल्याचे पुण्य आपल्याला मिळेल. जर तुम्ही सात दिवसात बावन्न पाठ करण्याचा संकल्प केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दत्त बावन्नीचे पाठ करताना सुवासिक धूप किंवा अगरबत्ती लावावी आणि आपण दत्त बावन्नी म्हणताना लावलेल्या अगरबत्तीचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डब्बीत नीट जपून ठेवावा. जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल ना तेव्हा हा अंगारा लावून बाहेर पडा. तुमचे काम झालेच म्हणून समजा. तर अशी ही अखंड सेवा आपल्याला सात दिवस करण्याचा संकल्प मनी धरून दत्त बावन्नीचा अखंडपणे सेवा करत राहावी आणि आपण दत्त बावन्नी हे स्तोत्र नित्य उपासनेत सुद्धा ठेवू शकता. रोज सकाळी किंवा संध्याकाळी किमान एक तरी पाठ शांतपणे करावा. गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसल्यास या स्तोत्राचे पठण सकाळी आणि संध्याकाळी आवर्जून करावे. गुरुचरित्र वाचल्याचे पुण्य आपल्याला मिळेल व ही सात दिवसाची सेवा नक्की करावी आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.